आम्ही खोक्यांचे भुकेलेलो नाहीत, तर आम्ही आशीर्वादाचे भुकेलेलो आहोत. आम्हाला आशीर्वाद पाहिजे मतदारांचे, आम्हाला आशीर्वाद पाहिजे आमच्या मातोश्रीचे. आणि होय, अरे खोके असो नाही तर बोके असो, हे लोकप्रतिनिधीचं एवढं सन्मानाचं पद ज्या मातोश्रीने आम्हाला प्राप्त करून दिलेलं आहे, ह्या गद्दारांच्या नाकावर टिचून त्या मातोश्रीशी एकनिष्ठ राहणं, त्यांच्याशी श्रद्धा ठेवणं आणि उद्धव साहेबांचे सच्चे शिलेदार म्हणून मिरवणं, यामध्ये जो आमचा मान सन्मान जो आहे ना, त्या खोकेवाल्यांना नाही मिळणार बाबांनो. त्यांच्या कपाळावर गद्दाराची औलाद हा शिक्का मारला जाणार आहे. चार म्हणजे वीस मेला मतदान झालं, चार जूनला मतमोजणी झाली, या सगळ्या गद्दारांच्या डोक्यावर गद्दारांची औलाद म्हणून ज्या वेळेला शिक्का मारला जाईल ना, अरे पुढची पिढी सुद्धा तुम्हाला उभं करणार नाही. एवढं घाणेरड्या पद्धतीने तुम्हाला जीवन जगावं लागेल.